नमस्कार, मी निलेश शशिकांत भारसकर, राहणार वाई. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. रामायणातली कथा इथं सादर करणार आहे मी. वालीचा वध झाला आणि सुग्रीवांना राजपद मिळालं. वर्षा ऋतू संपला आणि नियोजनाप्रमाणे संपूर्ण जगामधून वानरसेना किष्किंधा येथे एकत्र आली आणि या वानरसेनेला संबोधित करताना सुग्रीव महाराज म्हणाले की वानरसेने हो, आपण या ठिकाणी प्रभू रामचंद्रांच्या कार्यासाठी इथे एकत्र आलो आहोत. प्रभू रामचंद्रांची पत्नी सीता यांना असुरराज रावणाने पळवून नेले आहे. तिला शोधण्यासाठी आपण शोध मोहीम सुरू करणार आहोत. मी त्यांना वचन दिले आहे आणि यानंतर आपण नियोजनाप्रमाणे कार्यवाही करू. मी सर्वांना 1 महिन्याची मुदत देतो आहे. एका महिन्यामध्ये जर तुम्ही शोध लावला तर ठीक आहे, अन्यथा जो प्रमुख असेल त्याला मृत्यूदंड देण्यात येईल. सीतेला पळवून नेल्यापासून 10 महिने झाले होते आणि त्यामुळे दक्षिणेकडे गेले आहेत हे तर माहीत होतं, परंतु नंतर स्थानांतर केलं असेल आणि म्हणून सर्व दिशांना वानरसेना पाठवण्याचं ठरवलं आणि त्याप्रमाणे वानरदल तयार केली आणि वानरदल प्रमुख नेमून त्या त्या ठिकाणी पाठवण्यात आले. सर्वात महत्त्वाची जी शंका होती दक्षिणेकडे गेल्याची, त्या दिशेला जे दल तयार केलं होतं त्या दलाचे प्रमुख म्हणून अंगद यांची नेमणूक केली होती. अंगद हे तरुण आहेत. तरुणांकडे जर नेतृत्व दिलं तर ते काम गतीने होतं आणि चपळाईने होतं आणि म्हणून तरुणांमध्ये उत्साह खूप महत्त्वाचा आहे. तारुण्याचं लक्षणच उत्साह आहे. उत्साह नसेल तर तारुण्यच नाही आहे आणि म्हणून अंगदांकडे हे काम दिलं होतं आणि या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी जांबुवंताची नेमणूक केली होती, जे अनुभवी होते. तरुणांकडे उत्साह असतो, परंतु विवेक आणि अनुभव यांची कमतरता असते आणि म्हणून एक असं परिपूर्ण दल तयार करून दक्षिणेकडे पाठवण्याचं ठरवण्यात आलं होतं.
एखादी संस्था, एखादी संघटना जर नीट काम करायची असेल तर त्या संघटनेमध्ये तरुणांचं जितकं आवश्यकता आहे तितकीच ज्येष्ठांची सुद्धा आवश्यकता आहे. तरच त्या संस्था, त्या संघटना हे निश्चितपणे चांगलं काम करू शकतात. हे निश्चित झाल्यानंतर सगळ्या वानर सेनेला वाटत होतं की आपण सुद्धा प्रभू श्रीरामचंद्रांचं दर्शन घ्यावं. प्रत्येकजण येत होता आणि प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेत होता आणि पुढे जात होता. सगळ्यात शेवट हनुमंत राहिले होते. हनुमंत प्रभू रामचंद्रांच्या जवळ आले, त्यांनी नमस्कार केला आणि त्यांनी एक शंका विचारली. शंका अशी होती की ठीक आहे, आम्ही शोध लावू सीतेमातेचा, परंतु आम्ही तिथे गेल्यानंतर आम्ही ओळखू, परंतु सीतामातेने आम्हाला कसं ओळखावं, आम्ही कशी आमची ओळख पटवून द्यावी? रावण हा मायावी आहे, त्यांना वश करण्यासाठी अनेक उपाय तो करत असेल, तर आम्हाला काहीतरी अशी खूण द्या, अशी काहीतरी गोष्ट सांगते की ज्यामुळे सीतामाई आम्हाला ओळखू शकेल. प्रभू रामचंद्रांनी हनुमंतला आलिंगन दिलं आणि आपल्या बोटातील अंगठी काढून त्यांच्याकडे दिली आणि प्रभू रामचंद्र की जय असे म्हणून हे सगळेजण आपल्या दिशेला निघाले. जे दक्षिणेकडे वानर दल निघालं होतं त्यामध्ये प्रमुख अंगद होते, त्यानंतर त्यांच्याबरोबर हनुमंत होते, जांबवंत होते. असे दर मजल करत करत एका महिन्याची मुदत घेऊन हे संपूर्ण दल दक्षिणेकडे निघालं होतं. वाटेमध्ये जंगल होतं, झाडं होती, फळं फळालं होती, सगळेजण आनंदाने पुढे पुढे सरकत होते. परंतु असा एक ठिकाण आलं की ज्या ठिकाणी आपण त्याला आजच्या भाषेत चकवा म्हणतो, की पुन्हा त्याच ठिकाणी ते परत यायचे. एक काही प्रवास केला की पुन्हा त्याच ठिकाणी परत यायचे. असं एक दिवस झालं, दोन दिवस झालं आणि असं हे ठिकाण होतं की ज्या ठिकाणी खायला, त्यानंतर पाणी प्यायला असं काही सोय नव्हती. आता असं जर व्हायला लागलं तर त्यांच्यामधला उत्साह कमी व्हायला लागला आणि मग त्याच्यातला एक वानर म्हणाला की अरे उगाच आलो, इथे कसं काय अडकलोय आपण. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की वानर हे अनुकरणप्रिय असतात. एकाने विलाप केला की दुसरा विलाप करायला लागला, तो तिसरा विलाप करायला लागला. शेवटी अंगद सुद्धा जे प्रमुख होते ते म्हणाले की आता असं जर होत राहिलं आणि आता महिन्याची तर मुदत संपत आलेली आहे, तर रामकार्य जर माझ्या हातून घडणार नसेल तर इथंच मी प्राणोत्तम करीन आणि इथं माझा मी प्राण बलिदान करून टाकेन. अशा तऱ्हेने हे सगळं चालू असताना हनुमंत मात्र इथं कार्यकर्त्याच्या भूमिकेत होते. ते निरीक्षण करत होते, ते फिरत होते आणि त्यांना एका मोठ्या पर्वतावरून एका गुहेतून काही पक्षी बाहेर येताना दिसले. तेव्हा त्यांनी बरोबर ओळखलं की या ठिकाणी पाण्याचा स्रोत असला पाहिजे आणि म्हणून त्यांनी सगळ्यांना आवाहन केलं की उठा, गलित गात्र होऊ नका, तिथे समोर एक गुहा दिसतीये आणि त्या गुहेमधून काही पक्षी बाहेर येत आहेत आणि त्याच्यामुळे मला अंदाज आहे की त्या ठिकाणी आपल्याला काहीतरी पाणी मिळेल आणि काही अन्नाची सोय होईल आपली. आणि हे 2-3 दिवस फिरल्यामुळे एवढे गलितगात्र झाले होते की त्यांना पुढे चालवत नव्हतं, पुढे पाऊल सुद्धा टाकवत नव्हतं. तर हनुमंतराय म्हणाले, अरे घाबरू नका, मी आहे. एकाने हात धरला, दुसऱ्याने तिसऱ्याचा हात धरला, असे एक मानव साखळी त्यांनी तयार केली आणि त्या गुहेपर्यंत ते गेले. या ठिकाणी हनुमंतराय हे सद्गुरूच्या भूमिकेमध्ये आहेत. त्यांच्या मुखामध्ये सतत रामनाम आहे.
प्रभू मुद्रिका मुखी मेल माही, म्हणजे त्यांनी स्वतःची जी मुद्रिका घेतली होती रामांकडून ती स्वतःच्या मुखात ठेवली होती आणि सतत रामनाम घेत होते. आणि त्यामुळे लक्ष विचलित न होता त्यांचं सतत लक्ष हे आपल्या कार्याकडे लागलं होतं. हे सगळेजण गुहेमध्ये पोचल्यानंतर त्यांनी तिथं काय दृश्य पाहिलं असेल तर जलाशय होते, वृक्ष होते, त्याला फळं लगडलेली होती, हे सगळे 3 दिवस भुकलेले होते. अन्नपूर्णा माता की जय असं म्हणून त्यांनी आता सुरू करणार एवढ्या जांबुवंत म्हणले थांबा, इतकी घाई करू नका. इथं एवढ्या सगळ्या निर्जन प्रदेशामध्ये इथं जर आपल्याला हे दिसत एवढं मोठं संपत्ती दिसतीये सगळी निसर्ग संपत्ती, यामध्ये काहीतरी मायावी काहीतरी असू शकेल किंवा दैवी चमत्कार असू शकेल, त्यामुळे इथे आपण सावध राहायला पाहिजे. आणि तेवढ्यात तिथे एक तपस्विनी होत्या, त्यांचा आवाज आला की थांबा, आपल्याला ह्या तपस्विनी कोण होत्या, तर त्यांचं नाव होतं स्वयंप्रभा. त्यांनी सगळ्यांना आज्ञा केली की थांबा, इथल्या कोणत्याही वस्तूला तुम्ही हात लावू नका. त्यानंतर त्यांनी आपल्या तपोबलाने ओळखलं की हे सगळे वानर दल आहे आणि हे रावणाच्या शोधासाठी, रावणाच्या लंकेच्या शोधासाठी, सीतेच्या शोधासाठी ते निघालेले आहेत. आणि त्यांनी तिथला इतिहास सांगितला की ही सगळी जी गुहा आहे, तिथला जे सगळा निसर्ग आहे तो कोणी तयार केला होता, तर मय नावाचा जो दानव आहे त्याने हा सगळा प्रदेश निर्माण केला होता. आणि त्याचं एका हेमा नावाच्या अप्सरेवर मन जडलं होतं. इंद्राने त्याचा पराभव केला आणि हा सगळा प्रदेश हा हेमा अप्सरेला देऊन टाकला होता आणि हेमाने हा प्रदेश स्वयंप्रभेकडे संरक्षणासाठी दिला होता. तर अशा ह्या स्वयंप्रभेने सर्वांना उभं केलं, त्यांना ओळखलं आणि हे सगळेजण रामकार्य करण्यासाठी पुढे निघालेले आहेत असं जेव्हा त्यांनी जाणलं तेव्हा त्यांनी खूप आशीर्वाद दिले आणि त्यांनी सांगितलं की इथले जे फळं फळावळ आहेत त्यांचा आस्वाद घ्या, मी तुम्हाला निश्चितच मदत करेन. आणि हे सगळ्यांनी आस्वाद घेतल्यानंतर त्यांना मदत केली आणि त्यांना डोळे मिटायला सांगितले आणि आपल्या तपोबलाने त्यांना त्या सागर किनाऱ्यावर उभं नेऊन ठेवलं आणि सांगितलं की आता इथून मी पुढे निघत आहे, माझी तपश्चर्या पूर्ण झालेली आहे, आता इथून तुम्ही आपली युक्ती वापरा आणि इथून पुढे तुमचं मार्गक्रमण करा. आता वानरदल तिथे इथं आलं होतं. एकीकडे 100 योजने पसरलेला समुद्र होता आणि पुढे काय करायचं, हे सगळे हताश झाले, सगळेजण खाली बसले. आता यापुढे मात्र आपण काय करू शकत नाही. अंगद जे स्वतः तरुण होते त्यांनी ठरवलंच की आता काय आपल्या हातून काय रामकार्य होत नाहीये, मी इथंच उपोषणाला बसतो आणि स्वतःचे प्राण सोडून देतो. तुम्ही मात्र सगळ्यांनी काय करा, हनुमंत आणि जांबुवंत यांच्याबरोबर पुढचं मार्गक्रमण करा. तेव्हा हनुमंत त्यांना म्हणतायत की आपण सगळेजण एक आहोत, त्यामुळे तुम्ही असे गलित गात्र होऊ नका, जे काय होईल ते आपल्या सर्वांचं होईल, निश्चितच यातून काहीतरी मार्ग निघेल, प्रभू रामचंद्र आपल्याला सहाय्य करतील. असा यांचा संवाद चालू असताना एक मोठं हास्य त्यांना ऐकू आलं.
त्यांनी इकडे तिकडे पाहिलं तर एका मोठ्या पर्वतावर एक गिद्ध म्हणजे गिधाड मोठमोठ्याने हसत होता. त्यानंतर त्यांनी तिकडे पाहिलं, चौकशी करायला पुढे गेले तर त्यांना असं जाणवलं की तो म्हणत होता की देवा परमेश्वरा, तुझे खूप उपकार झाले, इतके दिवस मी इथे भुकेने व्याकुळलेलो आहे, तळमळतो आहे आणि हे सगळे इथे स्वतःचं प्राण देण्यासाठी इथं आलेले आहेत आणि त्यामुळे आता माझी जेवणाची सोय झालेली आहे, इथून माझं आयुष्य पुढे कितीतरी दिवस अजून जगेल, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी एकदम प्राण नका देऊ, एकेकाने प्राण द्या म्हणजे माझा मला भक्ष्य तसं मिळेल. आता अशा तऱ्हेने ते बोलल्यानंतर हनुमंतराय म्हणाले की बरोबरच आहे, आपलं शरीर जर असंच नष्ट होणार असेल तर हे कुणाच्या तरी कामी येईल आणि गिद्ध जातीचे आपल्याला खूप उपकार आहेत. जेव्हा सीतामाईंना असुर राज रावण पळवून नेत होता त्यावेळेस त्याला थांबवण्याचा, त्याच्याशी प्रतिकार करण्याचा प्रयत्न जटायू या गिद्धाने केला होता आणि त्या युद्धामध्ये जटायू हा जखमी झाला होता आणि त्या जखमी जटायूने प्रभू रामचंद्रांना ह्या असुरराज रावणाची आणि त्यांनी सीतेला पळवून नेल्याची बातमी दिली आणि त्यानंतर त्यांनी त्या प्रभू रामचंद्रांच्या मांडीवर जीव सोडला होता आणि त्यामुळे नंतर प्रभू रामचंद्रांनी त्यांचे अंत्यविधी केले होते. तर अशा गिद्ध जातीच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आपलं शरीर जर या गिद्धाने घेतलं तर खूप चांगलं होईल असं ते म्हणाल्यानंतर गिद्धराजांना वाईट वाटलं. ते म्हणाले, काय म्हणताय तुम्ही, जटायू? जटायू तर माझा धाकटा भाऊ होता. अरे रे, मी इथून रावणा जाताना पाहिलेलं आहे आणि त्याच्या विमानामध्ये एक रूपवती स्त्री होती, ती नक्कीच दशरथ नंदन रामांची पत्नी असेल. पण मी आता वृद्ध झालोय, मी तुम्हाला मदत करू शकत नाही, मी स्वतःच्या भावाच्या मृत्यूचा बदला देखील घेऊ शकत नाही, पण मी तुम्हाला निश्चित सांगतो, माझ्या दृष्टीने मी इथून पाहतो आहे की समोर लंका आहे आणि त्या लंकेमध्ये एका वनामध्ये सीता अतिशय दुःखामध्ये बसलेली आहे. तुम्ही इथून काय करा, युक्ती वापरा, त्यानंतर शक्ती वापरा आणि इथून तिथे जाण्याचा प्रयत्न करा. माझे तुम्हाला सर्वांना आशीर्वाद आहेत. आता एवढा बातमी तर कळाली आहे, माहिती तर कळाली आहे की पलीकडे 100 योजनेच्या दूर सागराच्या पलीकडे सीतामाया आहे, पण तिथपर्यंत जायचं कसं, खात्री कशी करायची? जांबुवंत म्हणाले की 100 योजने पूर्ण होतील का माझ्याकडून ते मला सांगता येणार नाही, माझ्याकडे अफाट शक्ती आहे. जेव्हा देव आणि असुर यांचं युद्ध झालं होतं त्या देव आणि असुरांच्या समुद्र मंथनाच्या वेळेस मी तिथे उपस्थित होतो. त्यानंतर वामनाने जेव्हा 3 पाय भूमी मागितली होती तेव्हा सुद्धा मी तिथे होतो, तेव्हा मी 21 वेळा पृथ्वी प्रदक्षिणा केली होती. परंतु आता वृद्ध झाल्यामुळे मी एवढं जाऊ शकणार नाही, मी 90 योजनेपर्यंत जाऊ शकेन. युवराज अंगद म्हणाले की माझ्याकडे एवढी शक्ती आहे की मी 100 योजने उड्डाण करू शकेल, परंतु परत येऊ शकेल का नाही याचे मला सांगता येत नाहीये.
ही चर्चा चालू आहे इकडे आणि इकडे मात्र हनुमंतराय एका दूर ठिकाणी जाऊन नामस्मरण करतायत, रामनामाचा जप करतायत. तेव्हा जांबुवंत त्या ठिकाणी गेले आणि जांबुवंत त्या ठिकाणी म्हणाले की हे हनुमंता, तुम्ही गप्प का आहात? तुम्ही तर वीर आहात, तुमच्याकडे दैवी शक्ती आहे आणि या दैवी शक्तीमुळे तुम्ही निश्चितच हा सागर पार करू शकाल. तुमच्याकडे एक महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही वानरवीर आहात, तुम्ही साक्षात भगवान शंकरांचा 11वा रुद्र आहात. पवनदेवांचा सगळीकडे तुमच्या संचार भरलेला आहे आणि म्हणून तुम्हाला शंकर सुवन किंवा पवनसुत असं म्हणतात. त्यामुळे तुम्ही उड्डाण करा आणि लंकेपर्यंत जाऊ शकता. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही जेव्हा लहान होतात तेव्हा तुम्ही सूर्याला गिळण्याचा प्रयत्न केला होता आणि त्या प्रयत्नामुळे तुमच्यावर इंद्राने प्रहार केला होता, वज्रप्रहार, आणि तुम्ही मूर्छित होऊन तुम्ही उदयगिरी नावाच्या पर्वतावर पडला होतात आणि त्यामुळे नंतर संपूर्ण देवी शक्तीने तुम्हाला आशीर्वाद दिले होते आणि तुमच्याकडे प्रचंड बळ निर्माण झालेलं आहे. परंतु तुम्ही नटखट होतात, काही ऋषींनी तुम्हाला शाप दिला होता आणि तुम्ही स्वतःच्या शक्तीचं विस्मरण करून घेतला आहात आणि त्यामुळे तुम्ही आता ती शक्ती आठवा. तुम्ही अतुल्य शक्तिधारी आहात, अतुलित बळ तुमच्याकडे आहे. सुग्रीव maharaj यांच्यापेक्षा जास्त ताकद तुमच्याकडे आहे. शक्ती आणि युक्ती राम आणि लक्ष्मण यांच्यासारखी तुमच्याकडे आहे. तर तुम्ही आता स्वतःचं विस्मरण सोडून द्या आणि शक्ती पुन्हा आठवा आणि पुन्हा एकदा उड्डाण करा. हे सगळं ऐकल्यानंतर प्रभू रामचंद्रांचा जयजयकार झाला आणि जय जयकार झाल्यानंतर प्रभू हनुमंतांना सगळं आठवलं आणि हनुमंतरायांनी उड्डाण केलं. एक महत्त्वाची गोष्ट आहे की आत्मविश्वास खूप महत्त्वाचा आहे. हनुमंताकडे आत्मविश्वासाच नव्हता, त्यांच्या शक्तीचं विस्मरण झालं होतं, ते आठवण करून देणं खूप महत्त्वाचं आहे. मला एवढं या ठिकाणी म्हणावं असं वाटतंय की हे जे प्रशिक्षण झालं होतं त्यामुळे आपल्या सर्वांच्याकडे जो एक परमेश्वराचा अंश आहे तर त्या अंश आपण जागृत केला पाहिजे आणि भारतीय संस्कृती आणि भारतीय ज्ञान परंपरा यांचं सर्वत्रीकरण प्रसार केला पाहिजे. हे एवढं आपण काम आपल्या हस्ते करूया. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणी हे आज. जय जय रघुवीर समर्थ.